राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव, उन्हाळी कांद्याचे बाजारभाव. मनमाड दोनशे ते अकराशे ब्याऐंशी, सरासरी नऊशे पन्नास रुपये. कोपरगाव तीनशे ते एक हजार एकावन्न, सरासरी सातशे रुपये. पारनेर एक हज शंभर ते तेवीसशे, सरासरी अकराशे रुपये. भुसावळ आठशे ते बाराशे, सरासरी एक हजार रुपये. रामटेक पंधराशे ते दोन हजार, सरासरी एकोणावीसशे रुपये. शेतकरी मित्रांनो, असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.